एका रात्री भीमाला कायमचेच संपवून टाकावे असा विचार दुर्योधनाच्या मनात आला. पण कसे? थेट युद्ध करणे शक्य नव्हते, कारण त्याच्याहून भीम शंभरपट बलाढ्य होता. त्याला कसलाही संधी न देता कायमचाच संपवायला हवे होते. काही दिवसांनी गुरु कृपाचार्यांनी सर्व राजपुत्रांना गंगेच्या तीरावर जलविहार करण्याची परवानगी दिली. ही संधी दुर्योधनने दोन्ही हातांनी उचलून धरली. त्या सकाळी पांडव आणि कौरव आनंदाने गंगेच्या दिशेने रवाना झाले. वाहत्या पाण्याचा खळखळाट, पक्ष्यांचे गोड कूजन आणि पाण्यावर सोनेरी सूर्यकिरणांचा थर बघून सर्वांची जलक्रीडा करण्याची इच्छा झाली. काही जण पोहू लागले, काही पाण्यात उड्या मारू लागले. मात्र भीमाने नेहमीप्रमाणेच सगळ्यांवर वर्चस्व गाजवायला सुरुवात केली. त्याने दोन कौरवांना एका हाताने उचलून पाण्यात फेकले आणि मोठ्याने हसत ओरडला, काय रे दुर्योधना, अजूनही तुला भीती वाटते का? हे ऐकून दुर्योधनाने त्याच्या मनातील राग लपवला. त्याने खास तयार केलेल्या विषाचा प्याला आपल्या वस्त्रांमध्ये लपवला होता. तो पुढे आला आणि भीमासमोर एक सोन्याचा प्याला धरला. तो म्हणाला, हे बघ भीमा, तू आज आम्हाला सगळ्यांना हरवलंस, म्हणून माझ्याकडून हा मधाचा प्याला तुझ्यासाठी आहे. बंधू म्हणून माझे हे छोटेसे प्रेमस्वरूप आहे. भीमाला दुर्योधनाचा खरा स्वभाव आधीपासूनच ठाऊक होता, पण त्याला अशी कपटखूण वाटली नाही. त्याने निर्भयपणे तो प्याला घेतला आणि एकाच घोटात रिकामा केला. क्षणभरातच त्याच्या डोळ्यात भोवळ येऊ लागली. शरीर जड झाले, नजरेसमोर अंधुक पडले आणि तो स्वतःवरचा ताबा गमावत चालला. काहीतरी चुकीचे घडत होते. त्याला उठायचे होते, पण त्याचे हातपायच हालत नव्हते. काही क्षणातच भीम जमिनीवर कोसळला. दुर्योधनाने सभोवताल बघितले. कुणीही त्यांच्याकडे लक्ष देत नव्हते. त्याने आपल्या भावांसह भीमाला ओढत एका दुर्गम भागात नेले आणि भीमाला सरळ गंगेच्या गहिऱ्या प्रवाहात ढकलले. मोठ्या समाधानाने तो हसला. भीम आता कायमचा संपला. भीमाचा बेशुद्ध देह खोल पाण्यात बुडत चालला. वाहत्या प्रवाहाने त्याला गंगेच्या अदृश्य रहस्यमय गुहेत नेले, जिथे नागलोक होते. त्या पाण्याच्या तळाशी हजारो नाग वसले होते. त्यांनी पाहिले की एक शक्तिशाली योद्धा मृतप्राय अवस्थेत त्यांच्या प्रदेशात पोहोचला आहे. एका वृद्ध नागराजाने भीमाकडे पाहून त्याला ओळखले. तो नागराज म्हणाला, हा तर पांडवांचा भाऊ भीम आहे. त्यांनी लगेचच विष काढून टाकण्यासाठी जडीबुटींचा उपयोग केला. काही वेळाने भीमाच्या श्वासोच्छवासात बदल जाणवू लागला. त्याने डोळे उघडले. समोर दिसणाऱ्या गुहेतून नाग त्याच्याकडे बघत होते.
नागराज म्हणाला, भीमा, आम्ही तुझे रक्षण केले आहे. तुला कपटीपणे मारण्याचा प्रयत्न झाला होता, पण तुझा मृत्यू ठरलेला नाही. उलट आम्ही तुला अशी शक्ती देऊ जी तुला अजेय करेल. त्या नागांनी भीमाला एक अद्भुत अमृत पाजले, जे नागलोकातील शक्तिशाली अमृत होते. भीमाने जसे तो प्यायला तसे त्याच्या अंगात जणू आग पेटली. शरीर अधिक बलवान झाले, हाडे वज्रासारखी टणक झाली आणि शक्ती अजून दहापट वाढली. संपूर्ण महिनाभर तो तिथे राहून नवनवीन विद्या शिकला. नागांनी त्याला युद्धकौशल्य, विषाचा प्रभाव टाळण्याचे रहस्य आणि त्याच्या मनगटात संचित असलेल्या शक्तीचे ज्ञान दिले. आता भीम फक्त परत जाण्यास तयार होता. नागांनी त्याला एक गुप्त मार्गाने गंगेच्या तीरावर आणून सोडले. तो तिथे उतरला आणि स्वतःच्या ताकदीची चाचणी घेतली. एका मुठीनेच त्याने तिथे असलेला मोठा खडक चक्काचूर केला. दुर्योधन आणि त्याचे भाऊ अजूनही जलक्रीडेमधील विजयाचा आनंद साजरा करत होते. त्यांना खात्री होती की भीम आता अस्तित्वातच नाही. पण भीम जिवंत होता आणि आता तो केवळ भीम नव्हता, तो वज्रबळ भीम झाला होता. त्याच्या अंगात आता दहा हत्तींचे बळ आले होते. पुढे द्रौपदी वस्त्रहरण दरम्यान द्रौपदी जमिनीवर कोसळली होती. तिचे केस मोकळे सुटले होते. तिच्या साडीला धरून ती स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचा देह थरथर कापत होता. सभेतील प्रत्येकाने तिचा अपमान होताना बघितले होते. दुर्योधनाने आपली जांघ थोपटत तिला तिथे येण्यासाठी बोलावले आणि दुशासनाने तर साऱ्या राजसभेसमोर तिचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला होता. पांडवांमधील भीमाचे डोळे रागाने लालबुंद झाले. पांडवांना त्यावेळी काहीच करता येत नव्हते, कारण त्यांचे सर्व राज्य हिरावले गेले होते. पण भीमाच्या मनात आधीच एका भीषण प्रतिज्ञेचे बी पेरले गेले. तो समोरच उभ्या असलेल्या कौरवांकडे तिरस्काराने पाहत ओरडला, दुशासना, तू माझ्या पत्नीचा अपमान केला आहेस. मी युद्धात तुझी छाती फोडून तुझ्या रक्ताने द्रौपदीच्या केसांना स्नान घालीन. त्याचे क्रूर डोळे दुर्योधनावर स्थिरावले. आणि तू दुर्योधना, तुझे माजलेले डोके आणि हाडे मी माझ्या गदाप्रहाराने चूरचूर करेन. या सभेतल्या प्रत्येक कौरवाचा वध मी माझ्या हाताने करीन. सभेत एक स्तब्ध शांतता पसरली. कुणीही भीमाच्या त्या संतप्त घोषणेवर काही बोलू शकत नव्हते. त्याचे शब्द साक्षात मृत्यूचा शाप वाटत होते.
वर्षानुवर्षे हा अपमान भीमाच्या हृदयात धगधगत राहिला. अखेर कुरुक्षेत्रावर युद्धाचे रणसंग्राम पेटले. प्रत्येक दिवशी तो एकामागोमाग एक कौरवांना संपवत होता. त्याचा प्रहार पर्वतासारखा मजबूत आणि वाऱ्यासारखा वेगवान होता. शेकडो सैनिक त्याच्या तडाख्यात उडून जात होते. पण त्याच्या डोळ्यासमोर एकच लक्ष होते. ते लक्ष म्हणजे दुशासन आणि दुर्योधन. महायुद्धाचा सोळावा दिवस उजाडला. रणभूमीवर दुशासन आणि भीम आमनेसामने आले. भीमाने दुर्योधनाकडे पाहून गर्जना केली, दुर्योधना, बघ, आज मी माझी प्रतिज्ञा पूर्ण करतो. तो दुशासनावर तुटून पडला. एका जबरदस्त प्रहारात त्याने दुशासनाला घायाळ केले आणि त्याच्या छातीवर जोरात ठोसा मारला. आतापर्यंत दुशासनसुद्धा एक बलवान योद्धा म्हणून लढत होता. पण भीम हा केवळ योद्धा नव्हता, तो प्रतिशोधाची ज्वाला होता. भीमाने दुशासनाला जमिनीवर फेकले आणि त्याच्या छातीवर चढून बसला. त्याने दुशासनाच्या छातीत प्रचंड ठोसे मारले आणि त्याच्या हातांची पकड इतकी प्रबळ होती की दुशासनाची हाडे चरकन तुटत गेली. भीमाने त्याच्या छातीचा फडशा पाडला आणि दोन्ही हातांनी रक्त काढले. सभेत घेतलेल्या वचनाची आठवण ही करून देत भीमाने दुशासनाचे रक्त मूठभर उचलले आणि ते घेऊन द्रौपदीच्या केसांना लावले. युद्धभूमीवर भयानक शांतता पसरली. पांडवांच्या तळातून सुद्धा कुणीही असे भयानक दृश्य कधीही पाहिले नव्हते. भीमाचा राग आज इतक्या टोकाला गेला होता की तो स्वतःच्या युद्धाचे एक जिवंत शस्त्र बनला होता. युद्धाचा शेवट जवळ आला होता, पण अजूनसुद्धा रक्ताची भूक शमली नव्हती. हस्तिनापूरच्या राजमहालात गांधारी ध्यानस्थ बसली होती. तिच्या डोळ्यांवर पट्टी होती, पण तरीसुद्धा तिचे अंतःकरण रक्तबंबाळ झाले होते. तिच्या शंभर पुत्रांपैकी बहुतेक युद्धात मृत्यू पावले होते, पण अजूनसुद्धा तिच्या पोटचा एक तुकडा, तिचा सर्वात प्रिय पुत्र दुर्योधन हा जिवंत होता. तो म्हणाला, माते. दुर्योधन तिच्या समोर उभा राहिला. त्याचा आवाज नेहमीसारखा गर्विष्ठ नव्हता. त्यात आता थोडा थकवा, थोडे भीतीचे सावट होते. गांधारीला माहीत होते की हा तिच्या पुत्राचा शेवटचा सूर्यास्त असू शकतो. तिच्या डोळ्यांवर पट्टी होती, पण तिच्या मनातील मातृप्रेमाला दृष्टी होती. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील.
गांधारीच्या तपस्येचे फळ होते की तिच्या डोळ्यात अलौकिक शक्ती होती. तिने जेव्हा पहिल्यांदा आपल्या डोळ्यांवर पट्टी बांधली, त्या क्षणी तिचे संपूर्ण तेज तिच्या दृष्टीत साठले होते. ज्या कोणावर ती आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहिल तो अजेय बनेल, असे तिला वरदान होते. गांधारी दुर्योधनला म्हणाली, दुर्योधन, उद्या युद्धभूमीवर तुला तुझे सर्वस्व द्यावे लागेल. पण आज शेवटच्या वेळी आई म्हणून मी तुला अमर करण्यासाठी माझी शक्ती तुला अर्पण करू इच्छिते. दुर्योधनने विचारले, माते, मला काय करावे लागेल? सकाळी सूर्योदयाच्या वेळी तू पूर्ण नग्न होऊन माझ्यासमोर ये. गांधारी त्याला म्हणाली, मी माझ्या उघड्या डोळ्यांनी तुला पाहेन आणि तुझ्या संपूर्ण शरीराला अभेद्य शक्ती मिळेल. मग कोणतेही शस्त्र तुला भेदू शकणार नाही. दुर्योधन सुखावला. त्याचा विजय निश्चित होता. पण त्या रात्रीच भगवान श्रीकृष्णांनी दुर्योधनाला अडवले. ते म्हणाले, काय रे दुर्योधना, तू नग्न होऊन मातेसमोर जाणार आहेस? तुला काही लाज तरी वाटते का? दुर्योधन थबकला. तो स्वतःला श्रेष्ठ योद्धा समजत होता, पण तरीसुद्धा नग्न होणे त्याला शोभेसं वाटलं नाही. दुर्योधन म्हणाला, हो, हे योग्य नाही. मी किमान कमरेखाली वस्त्र नेसेन. सकाळी दुर्योधन आपल्या आईसमोर आला, पण त्याने खाली वस्त्र बांधले होते. गांधारीने आपल्या डोळ्यांवरील पट्टी दूर केली आणि तिच्या डोळ्यातून एक तेजस्वी किरण निघून दुर्योधनाच्या अंगावर पडली. त्याचे शरीर एक वज्रासारखे कणखर झाले. पण जशी ती त्याच्या कमरेखाली गेली तशीच ती स्तब्ध झाली. ती संतापाने ओरडली, हे काय केलेस दुर्योधन? तो म्हणाला, माते, मी नग्न कसा येऊ शकतो? हे योग्य नव्हते. गांधारीला सगळे समजले. श्रीकृष्णानेच हे घडवले आहे. ती म्हणाली, तू मूर्खासारखा त्याच्या शब्दात खेळलास. तिच्या शक्तीचा परिणाम केवळ दुर्योधनाच्या वरील भागावर झाला होता. त्याची मांडी मात्र नेहमीसारखीच दुर्बल राहिली. दुसऱ्या दिवशी त्याने स्वतःला युद्धभूमीपासून दूर एका तलावात लपवले. पण भीम आणि बाकीचे त्यांनी त्याला शोधून काढले. दुर्योधन म्हणाला, भीमा, तू मला हरवू शकत नाहीस. यावर भीम म्हणाला, मी तुला हरवण्याचा नाही तर तुला संपवण्याचा प्रण केला आहे. दोघांमध्ये गदायुद्ध सुरू झाले. दुर्योधन बलाढ्य होता, पण भीमाचा प्रचंड शक्तीपुढे तो काही काळच तग धरू शकला. भगवान श्रीकृष्णांनी भीमाला खूण केली. दुर्योधनाच्या मांडीवर प्रहार कर असे सांगितले.
भीमाने पुन्हा गर्जना केली आणि पूर्ण ताकदीने दुर्योधनाच्या मांडीवर गदाप्रहार केला. त्याची हाडे चर्र असा आवाज करत मोडून गेली. दुर्योधन जमिनीवर कोसळला. वेदनेने तो किंचाळू लागला. तो म्हणाला, भीमा, हे युद्धाच्या नियमांवर अन्याय आहे. भीम त्याच्यासमोर उभा राहिला आणि तो म्हणाला, तू ज्या नियमांनुसार द्रौपदीला अपमानित केले ते नियम नव्हते. आता तुला न्याय मिळाला आहे. गांधारीला जेव्हा कळाले की तिचा शेवटचा पुत्रसुद्धा मृत्यू पावला आहे, तेव्हा तिच्या दुःखाची सीमा राहिली नाही. ती भगवान श्रीकृष्णासमोर उभी राहिली. ती म्हणाली, कृष्णा, हे सर्व तुझ्यामुळेच झाले. तू पांडवांना मदत केलीस, पण युद्धाने संपूर्ण कुरुवंशच संपवला आहे. तू हे टाळू शकला असताना काहीच केले नाही. भगवान श्रीकृष्ण मात्र शांत होते. गांधारीचा संताप अजूनसुद्धा धगधगत होता. तिने आपल्या डोळ्यांवरची पट्टी काढून भगवान श्रीकृष्णांकडे पाहण्याचा प्रयत्न केला, पण श्रीकृष्णांनी लगेचच आपली दृष्टी खाली वळवली. तिची शक्ती त्याच्यावर परिणाम करू शकली नाही. पण तिने एक शाप उच्चारला. ती म्हणाली, कृष्णा, जसा माझा वंश संपला तसाच तुझा वंशसुद्धा नाश पावेल. तू आपल्या परिवारासह एकमेकांच्या हातूनच मरशील. भगवान श्रीकृष्णांनी हसून नम्रपणे उत्तर दिले, माते, तसेच होईल. पुढे युद्ध संपले. कुरुक्षेत्रावर शेकडो हजारो योद्धे पडले होते आणि कौरववंशाचा संपूर्ण नाश झाला होता. पांडव धृतराष्ट्राच्या महालात आले. भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासोबत होते. युधिष्ठिर, अर्जुन, नकुल, सहदेव आणि भीम सर्वांनीच नम्रतेने वाकून वृद्ध राजाला प्रणाम केला. युधिष्ठिर नम्रपणे म्हणाला, राजन, आम्ही तुम्हाला नमस्कार करतो. धृतराष्ट्राने हळूहळू आपले डोके उचलले. तो म्हणाला, तुम्ही जिंकलात आणि मी सर्व गमावले. आता धृतराष्ट्राला आठवले तो दिवस जेव्हा भीमाने त्याच्या प्रिय पुत्र दुशासनाचा छळ केला होता. भीमाने त्याच्या छातीचे रक्त खेचले होते आणि गर्वाने ते द्रौपदीच्या केसांवर ओतले होते. तो क्रूर गर्जना करत ओरडत होता, हे दुर्योधना, बघ, मी माझी प्रतिज्ञा पूर्ण केली आहे. मी दुशासनाच्या रक्ताने द्रौपदीचे केस धुतले आहेत. त्या आठवणीने धृतराष्ट्राच्या शरीरात आग पेटली. त्याचा संताप उसळला. भीम कुठे आहे? तो अचानक रागावला. त्यावर भीम पुढे सरसावला. तो म्हणाला, मी येथे आहे राजन. धृतराष्ट्राने आपले दोन्ही हात पुढे केले. तो म्हणाला, ये भीमा, मला मिठी मार. माझे पुत्र नाहीत, माझे रक्त नाही, पण तू अजून आहेस. मला एकदा मिठी मारू दे. पण कृष्णाच्या तेजस्वी डोळ्यांनी त्या आंधळ्या राजाच्या अंतःकरणातील काळी छाया ओळखली.
त्याला ठाऊक होते की धृतराष्ट्र हे प्रेमाने नव्हे तर संतापाने करत आहेत. क्षणभरात भगवान श्रीकृष्णांनी एक लोखंडाचा विशाल पुतळा मागवला, जो अगदी भीमाच्या शरीरासारखा होता. तो गुपचूप भीमाच्या जागी उभा केला आणि खऱ्या भीमाला त्यांनी मागे खेचले. धृतराष्ट्राने त्या पुतळ्याला आपल्या ताकदवान हातांनी मिठी मारली. त्याच्या आत दबलेला संताप त्या मिठीतून बाहेर पडला. धृतराष्ट्राने त्या पुतळ्याला एवढ्या प्रचंड जोरात दाबले की क्षणभरात त्या लोखंडी मूर्तीची हाडे तुटल्यासारखी आवाज करत चिरडली गेली. एक महाकाय आवाज झाला आणि पुतळा तुकडे तुकडे झाला. धृतराष्ट्र जीवाच्या आकांताने ओरडला, भीम, मी तुला मारले, मी तुला चिरडले. तो खाली कोसळला. त्याच्या हातांवर लोखंडाचे तुकडे होते. त्याच्या हातांमध्ये रक्त नव्हते, कारण ते भीमाचे नव्हतेच. तो केवळ एक पुतळा होता. भगवान श्रीकृष्ण पुढे सरसावले. ते म्हणाले, राजन, तुम्ही भीमाला मारले नाही, तर केवळ एक निर्जीव पुतळा चिरडला आहे. धृतराष्ट्राच्या कानांवर विश्वास बसला नाही. म्हणजे भीम जिवंत आहे? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, होय, तुमच्या संतापाची मला पूर्ण जाणीव होती, म्हणूनच मी ही युक्ती केली. क्षणभर धृतराष्ट्र शांत झाला. त्याच्या हृदयात एक वेगळीच भावना उमटली. त्याने भीमाचा स्पर्श शोधत हात पुढे केला. भीम नम्रतेने पुढे आले आणि त्याचा हात हळूवार धरला. धृतराष्ट्राचा संपूर्ण संताप आता अश्रूंमध्ये बदलला. तो म्हणाला, भीमा, मला क्षमा कर. माझ्या हृदयात जळणारा हा संताप मला मिटवता आला नाही. भीमाने त्याचा हात घट्ट पकडला. तो म्हणाला, राजन, हे युद्धाचे परिणाम आहेत. आम्ही शत्रू नव्हतो, पण परिस्थितीने आम्हाला तसे बनवले. त्या रात्री संपूर्ण हस्तिनापूर शोकसागरात बुडाले होते. गांधारी आपल्या महालात खिन्नपणे बसली होती. धृतराष्ट्र आता पूर्णपणे रिकामा झाला होता. त्याच्याकडे सत्ता नव्हती, पुत्र नव्हते आणि आता तर त्याच्या संतापाचा आधारसुद्धा राहिला नव्हता. मित्रांनो, शेवटी गांधारी आणि धृतराष्ट्र यांचा अंत कसा झाला हे बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून व्हिडिओ बघा. तर रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपल्याच Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.